राहुल गांधींच्या बैठकीत ठाकरे मागच्या रांगेत बसलेले दिसले. शिंदे सेनेकडून मुंबईत त्यामुळे आंदोलन करण्यात आलंय. बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी जाऊन माफी मागण्याचं आंदोलन शिंदे सेनेकडनं केलंय. शीतल म्हात्रे या आंदोलनात दिसत आहेत.
केलेला बघायला मिळतो आहे. आपण बघतो की बाळासाहेब ठाकरे यांचं
उद्धव ठाकरेंना युतीमध्ये, शिवसेना भाजप युतीमध्ये इतका मान सन्मान होता की त्यांच्या आदेशानुसार सगळं चालायचं आणि मध्यस्थानी असायचे, त्यांची खुर्ची पण वेगळी मध्यस्थानी असायची. त्यांना आता दिल्लीमध्ये जाऊन पाचव्या सहाव्या रांगेत बसावं लागतंय, म्हणजे काय अवस्था झाली आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडल्यानंतर काय आपली गत होऊ शकते हे पाहिलंय आणि म्हणूनच आम्ही आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक व्हायला आलोय.
आज ज्या पद्धतीने सहाव्या रांगेमध्ये तुम्हाला बसायला मिळालेलं आहे, खरं तर पुढच्या वेळेला ते सहावी रांग सुद्धा असणार नाहीये. हा खरं तर मी एवढंच सांगते, उद्धवजी, तुम्ही शिवसैनिकांना काय उत्तर देणार आहात? जर आज हिंदू हृदय सम्राटांनी आम्हाला स्वाभिमान शिकवला, आम्हाला अभिमान शिकवला, आम्हाला हिंदुत्व शिकवला, हे सगळं तुम्ही सोडलेलं आहे. कुठे आहे तुमचा स्वाभिमान, कुठे आहे तुमचा अभिमान, कुठे आहे तुमचं हिंदुत्व? आज काय अवस्था झाली आहे बघा. तुम्ही संपूर्णपणे उबाठा ही सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या पायावर तुम्ही टाकलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.